ओम नमः शिवाय. धनवान बनण्यासाठी सोमवारी करा सोपा उपाय. कारण सोमवार हा दिवस महादेवाची उपासना करण्यासाठी श्रेष्ठ दिवस मानला गेला आहे. देवाचे देव महादेवबद्दल म्हटलं जातं की महादेव अत्यंत सोप्या आराधना व पूजापाठ केल्याने देखील प्रसन्न होतात. म्हणून बायकांना देखील महादेवाची पूजा करण्याचे सांगितले जातं. कारण संसारातून त्यांनी जरा वेळ देखील महादेवासाठी काढला तरी महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात, तसंच मनोकामना पूर्ण करतात. शिवपुराणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी अत्यंत सोपा उपाय वर्णित के करण्यात आला आहे. एक साधासा उपाय आम्हा स आपल्या सा सांगत आहोत आणि या उपायात आपल्याला केवळ एक दिवा श्रद्धापूर्वक महादेवाला अर्पित करायचा आहे. सोमवारी गोधूली काळात संध्याकाळी एक तुपाचा दिवा तयार करा आणि त्यात एक लवंग जोडी टाका. आता महादेवाच्या कोणत्याही मंत्राने आराधना करा आणि महादेवाला आर्थिक संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करा. हा उपाय कोणत्याही सोमवारपासून आरंभ करून अकरा सोमवार नियमितपणे करावा. योग्यरित्या उपाय अंमलात आणल्यास आर्थिक संकट निश्चितच दूर होईल. नंतर महादेवावर गंगाजल चढवावे आणि दिवा लावताना इतर कोणतेही शिवमंत्र येत नसेल तरी केवळ ओम नमः शिवाय मंत्र उच्चारण करणे देखील प्रभावशाली ठरेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आपली आर्थिक अडचण दूर करायची असेल किंवा धनवान बनायचं असेल तर आपल्यासाठी हा एक सोपा उपाय आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत.